आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. माडग्याळमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा पथनाट्य वृक्षदिंडी प्रभातफेरीने शुभारंभ, शालेय विद्यार्थी व नागरिकांचा मोठा प्रतिसाद. माडग्याळ तालुका जत येथे बुधवार दिनांक 17 रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची सुरुवात प्रचार प्रसिद्धी वृक्षदिंडी प्रभात फेरी व पथनाट्याने केली. या प्रभात फेरीची सुरुवात New English School and Junior College Madgyal येथून करण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये हायस्कूलचे सर्व विद्यार्थी, आश्रमशाळा, जिल्हा परिषद मराठी शाळा, कन्नड शाळा माडग्याळमधील 1000हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्याचबरोबर गावातील बचत गटातील महिला, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांनीही सहभाग नोंदवला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी दरम्यान समृद्धी पंचायत राज अभियानाचे हातात बोर्ड घेऊन घोषणा देत प्रचार केला. त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध पथनाट्याद्वारे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची माहिती सुंदररित्या सादर केली. या कार्यक्रमानंतर लगेच ग्रामपंचायत सभागृहामध्ये विशेष ग्रामसभा भरवली होती. या ग्रामसभेमध्ये सर्व नागरिकांनी राजकीय मतभेद बाजूला ठेवून गावाच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन सरपंच सौ अनिता महादेव माळी यांनी केले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत गावच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. राज्य शासन गावांच्या विकासासाठी अनेक योजना राबवत आहे. या अभियान कालावधीत आवास योजनेतील उद्दिष्टे पूर्ण करणे, ग्रामस्वच्छता, सुंदर शाळा उभारणी, महिलांच्या सुरक्षेसाठी CCTV यंत्रणा बसवणे, सौर ऊर्जेचा वापर, महिला बचत गटाचे सक्षमीकरण अशा विविध क्षेत्रामध्ये ठोस कामगिरी करण्यावर भर दिला जाणार आहे. या अभियानात 7 मुख्य घटक आहेत. यात सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव, मनरेगा व इतर योजनांची सांगड, गाव पातळीवरील संस्थांचे सक्षमीकरण, उपजीविका विकास व सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदाना माध्यमातून लोकचळवळ अशा घटकांचा समावेश आहे. या घटकांच्या आधारे गुणांकन करून पुरस्कारासाठी निवड केली जाणार आहे. या अभियानाचा कालावधी 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 असा राहणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या ग्रामविकास विभागाकडून राबवलं जाणारं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान 4 स्तरावर राबवलं जाईल. या अभियानात 1902 पुरस्कार देण्यात येणार आहेत. या प्रभात फेरीत सरपंच अनिता माळी, उपसरपंच बाळासाहेब सावंत, डॉक्टर शेखर हेटे, विठ्ठल बापू निकम, सोमन्ना हाके, लिंबाजी माळी, ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी, डॉक्टर शिवमाला हेटे, डॉक्टर स्मितांजली उमराणी, जत पूर्व महिला आघाडीच्या अध्यक्षा रंजना हाके, पाणी फाउंडेशनचे प्रमुख तुकाराम पाटील, ग्रामविकास अधिकारी, महसूल अधिकारी व कृषी अधिकारी, पशुसंवर्धन वैद्यकीय अधिकारी, ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य, पत्रकार बांधव, तरुण युवक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या ग्रामविकास अधिकारी म्हणजेच तिटकारे मॅडम यांनी आम्हा विद्यार्थ्यांना सर्व माहिती सांगितली आहे. विचारा, तुम्हाला कशाची माहिती हवी आहे?
यात काय आमच्या गावाला बक्षीस वगैरे आहे का नाही? फक्त फोटोच काढायचे?
ही देशातील सर्वात मोठी बक्षिसाची योजना आहे. गावकऱ्यांनो, राज्यात नंबर येणाऱ्या ग्रामपंचायतीला 5 कोटी, 3 कोटी, 2 कोटी, तसेच विभागावर नंबर येणाऱ्या ग्रामपंचायतीला 1 कोटी, 80 लाख, 60 लाख, तसेच जिल्ह्यात नंबर येणाऱ्या ग्रामपंचायतीला 50 50 लाख, 30 लाख, 20 लाख आणि तालुक्यात नंबर येणाऱ्या ग्रामपंचायतीला 15 लाख, 12 लाख, 8 लाखाचे बक्षीस करण्यात आले आहे. तसेच विशेष काम करणाऱ्या दोन ग्रामपंचायतीला 5-5 लाखाचे दोन बक्षीस ठेवण्यात आले आहे आणि चांगले काम करणाऱ्या पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदेला पण फार मोठे बक्षीस ठेवण्यात आले आहे. मी पत्रकार, आम्ही या योजनेची माहिती सगळ्यापर्यंत पोहोचवतो, प्रसिद्धी देतो. आम्हाला काय मिळणार का नाही? मिळणार ना, नक्की मिळणार. Print medium, digital medium, YouTube channel चालवणाऱ्या सर्व गोष्टी मिळणार आणि
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.